हाय एव्हरीवन, नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. चला तर तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आम्हाला जायचं होतं बुद्धलेणीला, जी आमच्या घरापासून जवळच आहे, जास्त काही लांब नाही, जास्तीत जास्त 5-10 किलोमीटर येईल. कारण तिथं आज यांच्या मावशीचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम होता, त्याच निमित्ताने आम्हाला तिथं जायचं होतं. मग आम्ही तिथे जायसाठीच घरून निघालो होतो. आणि हे बघा, आम्ही तिथे पोहोचलो आहो. आणि इथं इतकं सुंदर असं बुद्ध लेणी आहे ना आणि बुद्धविहार आहे, खूप मस्त. आतमध्ये गेल्यावर मन इतकं प्रसन्न होऊन जातं ना आणि ध्यान पण इतकं छान पद्धतीनं धरल्या जातं. एखाद्याला कोणता मनस्ताप वगैरे असला किंवा कोणती अडचण असली, मनाच्या समस्याचं आपल्याला समाधान घ्यायचं असलं तर आपण तिथं जाऊन थोडा वेळ बसलं ना तरी पण मनाला एकदम शांती आणि असं रिलॅक्स वाटतं. तर आम्ही आलो होतो बुद्धलेणीला. हे बघा, इथे इतक्या छोट्या छोट्या छान अशा मूर्त्या आहे ना की मला ना व्हिडिओ घेण्यापासून म्हणजे असं थांबावंच वाटलं नाही. बोटापासून ते नखापासून ते इतक्या छोट्या इतक्या सुंदर मूर्त्या आहे, त्याचाच मी व्हिडिओ शूट करत होते. समोर असे काच लावलेले होते ना, तर त्याच्यात असं ट्रान्स रिफ्लेक्शन वगैरे होत होतं, म्हणून इतके काही व्यवस्थित त्याचे व्हिडिओ आले नाही. नाहीतर तिकडे काच आरशे असे लावलेले होते. हे बघा, किती छान अशा गौतम बुद्धाच्या मूर्त्या आहे. ज्यांना कोणालाही दान द्यायचं असलं ना ते अशा छोट्या छोट्या मूर्त्या देतात. आणि हे विद्यापीठामधून आपण आतमध्ये एंट्री केली ना की इतकं मस्त असं छान सुंदर वातावरण आहे, असं हिरवंगार हिरवळ थंड वातावरण. आणि असं वाटतं की पायीच चालत राहावं, पायानेच प्रवास करावा, चालत चालत फिरत फिरत. आणि मला काही इथं फारसं जायचं असं म्हणजे प्रश्न येत नाही. कधीमधी कार्यक्रम असला आमचा तेव्हाच आम्ही तिकडे जात राहतो, नाहीतर जर माझ्या घराजवळ असतं ना मी तर कधीची तिकडे चक्कर मारायलाच गेली असती. हे बघा, इतकी छान गौतम बुद्धाची मूर्ती आहे आंबेडकरच्या. आणि आतमधून जशी एंट्री करतो ना तिकडे ज्यांनी काही समाध्या वगैरे बांधलेल्या आहे, इतक्या छान आणि सुंदर त्याच्यावरती मूर्त्या ठेवलेल्या आहे ना, असं वाटतं की बघतच राहावं आणि त्याचं निरीक्षणच करत राहावं. आता जे तुम्ही बघत असाल आजूबाजूला गौतम बुद्धाच्या इतक्या छोट्या छोट्या छान सुंदर दान केलेल्या मूर्त्या आहे. ज्यांना कोणालाही दान करायचं राहतं ना ते मूर्त्या वगैरे देतं, आपल्या इच्छेवर राहतं. आणि हे बघा, इकडे भिक्खू संघ बसलेला होता, भंतेजी बसलेले होते. मग मी त्यांना वंदन वगैरे केलं आणि त्यांनी पण आम्हाला आशीर्वाद दिला. आमच्या कार्यक्रमाला थोडासा वेळ होता, कारण जे भंतेजी आम्ही बोलावले होते ना त्यांना यायला थोडासा उशीर झाला होता, कारण त्यांना दुसरीकडे काहीतरी काम होतं. मग आम्ही वेट केला 2-3 तरी आम्हाला कार्यक्रमाला बराच वेळ झाला. हे बघा, हे आहे त्यांच्या मावशीचा फोटो जो इथे ठेवलेला आहे.
आणि मध्येच आरूची लुडबुड सुरू होती. फुलं घेऊ दे, हार घेऊ दे, बनाना घेऊ दे, काही ना काही ती तिथं उचल खाचल करतच होती. हे बघा, मूर्ती इतकी छान आणि सुंदर दिसती ना. मी म्हटलं स्वतः तर बघितलं पण दुसऱ्यांनाही बघायला मिळावं, नेमकं ते आहे तरी कसं. या माध्यमातूनच मग मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि आरू बघा आमची कशी करते, फुलं उचलू दे. मग तिच्या पप्पांनी तिला घेतलं. आणि हिचे पप्पा माहिती का माझ्या शूटमध्ये वगैरे येत नाही आणि मी पण त्यांना व्हिडिओमध्ये कधी घेत नाही. पण म्हटलं की हेच एक मेमरी राहते साठवलेली. होऊ शकतं माणूस तर दुनियेत येतो आणि जातो पण, पण आपल्या आठवणी यामार्फत कशा सेव्ह केलेल्या राहतात मेमरीज. मे बी होऊ शकतं मी नसले, पण <laughs> एक यूट्यूबचं असं माध्यम आहे ज्याच्यामध्ये ते मला बघू शकतात किंवा आपण दुसऱ्या कोणाला बघू शकतो. माणूस तर राहत नाही पण आपलं अस्तित्व आणि तितक्याच आठवणी राहतात. आणि तीच एक आठवण म्हणून ताईनी हे जे कार्पेट दिसतं ते लावून घेतलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.